तर मित्रांनो, ही आमची अशी पेटी आहे, गेल्या वर्षी ठेवल्यापासून ती आत्ता उघडतंय, गणपतीनंतर आत्ता उघडतंय. तर धूळ वगैरे बसलेली वरती, ते आता मी फडक्यान वगैरे साफ केलं आहे. ह्यो आमचो सिसमचो पकवाजा हो बघा. गेल्या वर्षी आम्ही मोठो होतो, नाल होती ती कटिंग करून आम्ही सिसमचो पकवाज केलो हा. ही आमची अशी बघा पेटी हा गावची, हे बघा. आणि आपले श्री स्वामी समर्थ, मी सिद्धेश घाडी, devgad cha dadu, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, गणपतीच्या नंतर आमची पेटी बंद असता, म्हणजे गावात कोण बुवा वगैरे कोण नसतं, त्यामुळे पेटी बंद असता. तर मुंबईवरून इलय खास गावात सुट्टी काढून, त्यामुळे आता ती पेटी उघडून बघतोय काय कंडिशन आहे ती, कित्येक दिवस बंद आहे ना गणपतीच्या नंतर, त्यामुळे आता उघडून बघतोय कशी कंडिशन असतात ते तुमका व्हिडिओच्या माध्यमातून तुमका नक्की कळात. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग बघूया. तर मित्रांनो, ही आमची अशी पेटी आहे, गेल्या वर्षी ठेवल्यापासून ती आत्ता उघडतंय, गणपतीनंतर आत्ता उघडतंय. तर धूळ वगैरे बसलेली वरती, ते आता मी फडक्यान वगैरे साफ केलं आहे. तर आता ती खोलून बघूया कशी कंडिशन आहे ती. हे बघा. चला तर मग खोलून बघतोय. पेटी वाजता काय नाही बघतोय आधी. भात्यांचं जरा काम येईल आता करूचा, आता थोड्या दिवसां रिपेरिंगला टाकूची हा. भाते जास्त मारूचे लागतात, त्यामुळे वरती हवा पोचत नाही स्वरांपर्यंत. आतमध्ये काय कचरो काय आहे काय बघूया, उंदीर वगैरे झुरली वगैरे असे कचरा करतात. तिथं बंद बंद घर होतं, त्या घरामध्ये ठेवलेली होती. कचरा तर जास्त काय नाहीच आहे, तरी पण साफ करूया. तर आता कचरा होता आतमध्ये तो साफ करून झालाय. तर आता परत बंद करतोय मी हे लॉक लावून घेतोय.
वाजून एकदा बघते एक गाणं म्हणून बघते जरा. जास्त दिवस बसले नाही पेटीवर आहे, त्यामुळे काय स्वर भेटतात की नाही भेटतात काय माहिती नाही माका, तरी पण ट्राय करून बघूया. आपण आता भरपूर दिवसात पेटी उघडून बसला, तर पेटी बघते कशी वाजतात ती, स्वराला की नाही ती बघूया. चला तर मग वाजून बघूया. कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. काय करू बाई कोणाला सांगू, काय करू बाई कोणाला सांगू. नामाची सागराना, नामाची सागराना, मुरली वाजवितो कान्हा. नंदाच्या हरीने कौतुक केले, नंदाच्या हरीने कौतुक केले. जाणी अंतरीच्या खुणा, जाणी अंतरीच्या खुणा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली.
आमचो सिसमचो पकवाज हा. हो बघा, गेल्या वर्षी आम्ही मोठो होतो, नाल होती ती कटिंग करून आम्ही सिसमचो पकवाज केलो हा. ती आता बंद असल्यामुळे ही बघा शाई गेली हा. आता यावर्षी भरू टाकू होई उंडलात फणस गावंडील. ते आमची अशी बघा पेटी हा गावची, हे बघा. आणि आपल्या भात्यांचं काम करायचं आहे यावर्षी. भाते पूर्ण हे बघा हवा लिकेज आहे भात्यांची, हे दोन्ही पण. हा वाला चांगला आहे थोडा, ह्यानं काही जास्त लिकेज होत नाही. आणि हा वाला खूप लिकेज आहे, पेकटा भरत येतात पेटीवर बसलं की. तर मित्रांनो, गवळण थोडीफार काय वाकडी असा जे, पण त्यातल्या त्यात म्हटलंय ती माका कमेंट करून सांगा कशी वाटली ती. चांगली वाटली, चांगली म्हटलंय की नाही म्हटलंय तर माका कमेंटद्वारे नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ हेच थांबवतोय. व्हिडिओ कसो झालो तो माका कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आणखी नवीन व्हिडिओ. Tata, bye bye.